jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. वाळू वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर कारवाई करू नये म्हणून लाचेची मागणी करणाऱ्या कोपरगाव तहसील कार्यालयाचा लिपिक चंद्रकांत नानासाहेब चांडे व योगेश दत्तात्रय पालवे यांच्याकडून 15,000ची लाच स्वीकारताना प्रतीक कोळपे याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने केलेल्या कारवाईत रंगेहात पकडण्यात आले आहे. तक्रारदार याचा वाळू वाहतुकीचा व्यवसाय असून तो व्यवसायासाठी वापर करीत असलेल्या ट्रॅक्टरवर कारवाई न करण्यासाठी आरोपी चंद्रकांत नानासाहेब चांडे व आरोपी योगेश दत्तात्रय पालवे यांनी आरोपी खाजगी इसम प्रतीक कोळपे यांच्यामार्फत तक्रारदार यास दरमहा 15,000 रुपये लाचेची मागणी केली होती. याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक येथे तक्रार केली होती. त्यावरून 6 डिसेंबर रोजी पंचासमक्ष केलेल्या पडताळणीच्या कारवाईत आरोपी चंद्रकांत चांडे यांनी तक्रारदार याच्याकडे पंचासमक्ष 15,000 रुपये लाचेची मागणी केली व मागणी केलेली लाचेची रक्कम खाजगी आरोपी इसम प्रतीक कोळपे यांच्याकडे देण्यास सांगितले. त्यामुळे तक्रारदार यांनी खाजगी इसम प्रतीक कोळपे यास संपर्क केला असता त्याने आरोपी चांडे यांनी मागणी केलेली लाचेची रक्कम स्वीकारली. याबाबत वरील तिन्ही आरोपी विरोधात कोपरगाव शहर पोलीस स्टेशन येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमन 1988 चे कलम 7, 7अ व 12 अन्वये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सदर कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग संतोष पोलीस उपाधीक्षक रवींद्र पैलकर, पोलीस निरीक्षक संदीप घुगे, पोलीस हवालदार दिनेश खैरनार, गणेश निंबाळकर, पोलीस नाईक अविनाश पवार, पोलीस शिपाई नितीन नेटारे आदींनी केली आहे. ऑनलाईन शैक्षणिक तंत्रज्ञानाच्या पुढे जात कृत्रिम बुद्धिमत्ता हे नवे तंत्रज्ञान झपाट्याने विकसित होत आहे. अभ्यासातील प्रत्येक प्रश्नाचे उत्तर AI कडे आहे. तसेच शिक्षकांना वर्गावर पाठ घेण्यापूर्वी आवश्यक असणारी तयारी करणे, अहवाल तयार करणे AI मुळे खूप सोपे झाले आहे, असे मत नॉलेज ब्रिज फाउंडेशनचे तज्ज्ञ मार्गदर्शक भूषण कुलकर्णी यांनी व्यक्त केले. नॉलेज ब्रिज फाउंडेशन व पंचायत समितीच्या शिक्षण विभागाच्या संयुक्त विद्यमाने शेवगाव येथे दुपारी 1 ते 4 या वेळेत प्राथमिक माध्यमिक शिक्षकांसाठी कृत्रिम बुद्धिमत्ता या विषयावर मोफत एकदिवसीय कार्यशाळा झाली. यावेळी ते बोलत होते. कार्यशाळेसाठी संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे या ठिकाणाहून कार्यशाळेसाठी शिक्षक हजर होते.
नवनवीन तंत्रज्ञानाला सामोरे जाताना आपण जर बदललो नाही तर भविष्यात आपण नामशेषसुद्धा होऊ शकतो. ही खूप मोठी संकल्पना या ठिकाणी आहे. आपण तंत्रज्ञानाला अवगत असं बदललं तर आपल्याला काळानुरूप नवनवीन गोष्टी कळतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या क्षेत्रामध्ये आपण टिकून राहू. त्यासाठी हा खूप चांगला उपक्रम या ठिकाणी भूषण सरांनी घेतला. तसं पाहिलं तर भूषण सर म्हणजे हे शेवगावचं भूषण आहे. पूर्ण राज्यामध्ये त्यांनी या अगोदरसुद्धा ई लर्निंगवर आधारित कार्यशाळा घेतलेल्या आहेत.
नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील बहुचर्चित असलेल्या नगर मनमाड महामार्गाच्या दुरुस्तीसाठी माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी केंद्रीय रस्ते व महामार्ग वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेतली. डिसेंबर महिन्यात नवीन निविदा प्रक्रिया पूर्ण करून लवकरच रस्त्याचे कामे पुन्हा सुरू करण्याचे आश्वासन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी दिले. मंत्री नितीन गडकरी यांची दिल्ली येथे भेट घेत महामार्गाच्या दुरुस्तीसाठी तसेच सावळी विहीर बुद्रुक येथील अपूर्ण उड्डाणपुलाचे काम स्थानिक नागरिक व व्यापाऱ्यांना विश्वासात घेऊन पूर्ण करण्यासाठी साकडे घातले. बांगलादेशामधील हिंदूंवर गेल्या काही दिवसांपासून अत्याचार सुरू असून सनातन धर्माविरोधाच्या कथित कटाचा भाग म्हणून जाणीवपूर्वक मंदिरे व हिंदूंना लक्ष्य केले जात असल्याचं नमूद करून खासदार निलेश लंके यांनी हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराचा निषेध केला. तसे निवेदन खासदार लंके यांच्या वतीने जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांना देण्यात आले आहे. हिंदू धर्माने समस्त जगाला मानवतेचा धर्म शिकवला आहे. अत्यंत सहिष्णू असणाऱ्या हिंदू धर्माबाबत बांगलादेशामध्ये मात्र कट्टरतावादी धार्मिक द्वेषभावना निर्माण करून तेथील स्थानिक हिंदूंचा छळ करत असून त्यांचा आम्ही तीव्र निषेध व्यक्त करत आहोत, असं या निवेदनात नमूद करण्यात आलं. काँग्रेसचे राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य तथा माजी महसूल मंत्री लोकनेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी संगमनेर तालुक्यात विकासाच्या अनेक पायाभूत सुविधा निर्माण केल्या आहेत. नाशिक पुणे महामार्गावरील इंजिनिअरिंग कॉलेज गेट समोर हॉटेल स्टेट्सच्या समोर उड्डाणपूल अत्यंत गरजेचा होता. यासाठी लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी 38 कोटी रुपये मंजूर करून घेतले होते आणि त्यातून हे काम अत्यंत वेगाने सुरू झाल्याने नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 2.5 वर्षात केलेल्या विकास कामामुळे महाराष्ट्रात महायुतीला अभूतपूर्व यश मिळाले. शिंदे साहेबांनी केलेले काम जनतेपर्यंत पोहोचवा. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नगरपालिका, जिल्हा परिषद व पंचायत समिती शिवसेना पक्षप्रमुख उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आणि भाऊसाहेब चौधरी सचिव यांच्या मार्गदर्शनाखाली लढविण्याची तयारी पूर्ण ताकदीने करा, असे आवाहन शिवसेना जिल्हाप्रमुख नितीनराव औताडे यांनी केले. श्रीरामपूर येथे शिवसैनिकांची आढावा बैठक पार पडली, त्यावेळी ते बोलत होते.
ग्राहकांच्या असलेल्या अडीअडचणी व प्रश्न जिल्हा ग्राहक संरक्षण परिषदेच्या माध्यमातून समन्वयाने सोडविण्याच्या सूचना जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित जिल्हा ग्राहक संरक्षण परिषदेच्या बैठकीत ते बोलत होते. बैठकीस जिल्हा पुरवठा अधिकारी हेमलता बडे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सुधाकर बोराळे यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. जामखेड शहराचे उपनगर असलेल्या भुतवडा परिसरात बिबट्यांनी गायीवर हल्ला केला असून या हल्ल्यात गायीचा मृत्यू झाला आहे. यामुळे परिसरातील नागरिक व शेतकरी भयभीत झाले असून बिबट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. तसेच बिबट्यांच्या हल्ल्यात मृत्यू पावलेल्या गायींचा पंचनामा करण्याचीही मागणी केली आहे. शेतातील गुरांवर हल्ला चढवून 3 बिबट्यांनी एका गायीची शिकार केली. ही घटना जामखेड शहरातील भुतवडा वनपरिक्षेत्रांतर्गत शिवारात सोमवारी रात्रीच्या सुमारास घडली. गेल्या काही दिवसापासून या भागात बिबट्यांचा वावर असल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण आहे. बांगलादेशात काही महिन्यांपासून मोठा हिंसाचार उफाळला असून त्यात कित्येक हिंदूंना आपले जीव गमवावे लागले आहे. हिंदू मंदिरे पाडली जात असल्याच्या व हिंदू अस्मितेवर हल्ला होत असल्याच्या Batamya प्रसिद्ध होत आहे. त्याच्या निषेधार्थ संगमनेरमध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीने निषेध मोर्चा काढण्यात आला. शास्त्री चौकातून निघालेल्या या मोर्चाचा समारोप संगमनेरचे प्रांताधिकारी शैलेश हिंगे यांना निवेदन देऊन करण्यात आला. या निवेदनात बांगलादेशातील अल्पसंख्याक असलेल्या हिंदू समाजावर होत असलेले अत्याचार थांबविण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर योग्य ती भूमिका घेऊन हिंदू हितासाठी योग्य ती पावले उचलावी अशा आशयाचे निवेदन प्रांताधिकाऱ्यांना देण्यात आले. राहुरी तालुक्यातील मानोरी येथील ॲडव्होकेट राजाराम आढाव व त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट मनीषा आढाव यांच्या अपहरण आणि नंतर निर्घृण खून प्रकरणी न्यायालयात सुनावणी वेळी सोमवारी माफीचा साक्षीदार हर्षल दत्तात्रय ढोकणे यांनी गुन्ह्याची कबुली देत 10 लाख रुपयासाठी 5 जणांनी मिळून कट रचून वकील दाम्पत्याचे अपहरण केले होते असे सांगितले. दरम्यान न्यायालयातच चक्कर आल्याने त्याला जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्यामुळे सुनावणी स्थगित झाली. राहुरीतील वकील दाम्पत्याच्या खुनामुळे संपूर्ण राज्यात एकच खळबळ उडाली आहे. स्थानिक गुन्हे शाखेने गुन्हा उघडकीस आणून आरोपींना अटक केली आहे. त्यानंतर वकील संघटनेच्या मागणीनुसार घटनेचा तपास CID कडे वर्ग करण्यात आला आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.